अहो किती संप्रदाय मोठा आहे. ज्या ज्ञानोबाराय तुकोबारायावर, काशीतल्या मालकावर, पंढरपुरातल्या मालकावर, या संस्कृतीवर ज्या साधूचं लक्ष आहे त्या साधूनं विष प्राशन केलं तरी ते साधू वाचतोय. बालानंद स्वामीची कृपा. काय काय योगी आहेत ते. अशा योग्याच्या प्रांतातली माणसं आहेत आपण. आपण काय चुकीच्या कोण्याही महाराजांच्या पायावर डोकं ठेवायचं. असो, लाव बोले लाव गेलं तर आपल्याकडे प्रेत सोडण्याची पद्धत आहे बरं. भारतातले तीन प्रकारचे अंत्यविधी आहेत, याच्यात कीर्तनात सांगता येते. एक तर मातीत टाकतात एक, दुसरी गोष्ट पेटवतात दोन, आणि उत्तर भारतात पद्धत आहे तुडुंब भरलेल्या नद्यांना प्रेतात सोडतात, नदीत सोडतात, त्याला सदाव्रत नावाचा विधी म्हणतात, असं पुराण सांगते. चौथ्या प्रकारचा अंत्यविधी आपल्या भारतात नाही, तीनच आहेत. चला मग ते प्रेत वाहत आलं, तरुण माणूस होता, नुकतंच वरी सोडलेलं प्रेत वाहत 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 खाली आलं. तिथं उतार होता, खाली उतरलं, चळचळ चळचळ कापत होतं. त्या प्रेताची मांडी उघडी केली आणि उजव्या मांडीचं मांस कापलं, कापता कापता कांड कापलं. अहो ज्यानं आयुष्यात कधी मच्छर मारला नाही त्या शास्त्रीला, त्या आचार्याला, त्या पंडिताला मड्याची मांडी कापायला लावली. आणलं ते चवळ्यात बा, धो बोले मांस, धुवायला लावलं, पका दो बोले आप. मला अंगार काही इस्तू कुठे? अहो ती लोक लोक होती. दोन दगड एकावर घेतल्याबरोबर अग्नि प्रज्वलितो भय जायतो तत्रायि मुषिताया यत् पुण्या भवे जायते वैशान्नरो तत्र आवरजता स्थिताया यः सर्वोपनीतो मखेश शुद्धां पाक वैशान्नरो जायते निष्पतिः मघज्जायो शुद्धोदकस्थितो जायतो जज्ञिरेन भयस्थितायाः. हे इकडचे मंत्र. आता दाव्याला मंत्र म्हणले असतील त्यावेळेला तुम्हाला उपरण्याचं जाणवं केलं असेल ब्राह्मणानं. ती एरवी इकून असतात, इकून आपसव्यो यज्ञोपवितो पिंडो लुप्त पिंडा कागश्राद्धो हिरण्य श्राद्धो शंख श्राद्धो मुच्यते भयो गयव्रजनो हा लुप्त तिलाग्रो जायतो जवाग्रो समर्पितः इति सुरनारायणो नागबली आपतिष्ठी त्रिपिंडी सर्वशास्त्रा उच्यतो रक्तचंदन समर्पयामि आरक्त पुष्पं समर्पयामि गंगोदक स्नानं समर्पयामि गया ब्रजो सर्वस्थितो नारायणो पिंडो भयव्याप्ती सर्वा जायते यत्करिष्यते रक्तचंदनं समर्पयामि पितरो भय शांती तत्रा पुनितो य सगोत्री भय भिन्न सुतायं सर्वः शर्मण्ये देवला यज्जायते नाम्निः लाटे परिवारास्तत जायतो पुनितः यद्गतो गति भय जायतो यत् पुण्यायं करिष्यते पिंडोदकं लुप्ताय देशायां भारती सुविंदु तटायाः यत् सर्वो गंगोदक पुनितायां सर्व पितरो तृप्ताय वासं करिष्यते. हे मग तुम्हाला म्हणले अण्णा या बोटानं गंध लावा, यांनाच तिथं लावित, यानं लावायला सांगितलं असेल. हे सत्तावीस वर्षापूर्वी पाठ केलं, पण मेमरी कार्ड चांगलं असल्यामुळे डिलीट होत नाही ना. विठाला विठाला विठाला.
काप म्हणलं ते, आणलं ते, धुवा म्हणले अग्निपेटीला. गाडग्यामध्ये मांस टाकलं, वरून त्याच्यावर एक दगड झाकला, झाडाची पानं आणली. काही झाडाच्या पानात फार सत्व आहे. पळसाच्या पानावर जर पंतरवळीर जेवलं आणि गरम पदार्थ जर पळसाच्या पानावर पडला तर पळसाचं पान काळपट पडतंय, पण पळसाच्या पानाच्या जेवढ्या शिरा असतात त्या शिरातलं तत्व त्या पदार्थात उतरतंय. नऊ प्रकारचे रोग, अठ्ठावीस प्रकारचे रोग पोटातले नाहीसे होतात. म्हणून सपात्रे पलश पात्रे भोक्तव्यास्थितो अन्नपूर्णेस्ततेव चाहा असं शास्त्र सांगितलं. पळसाचं पाणी इतकं पवित्र, तितक्याच पात्रतेचं केळीचं पाणी. केळीच्या पानावर गरम भात टाका, भात खाल्ला की पान खाली काळं पडतंय. त्याच्यावर सांगितलं शास्त्र आहे आपल्या पाठीमागं. चला, मागची जी लोकं करत होती ना ती फार नाविन्यपूर्ण काम होतं, फार नाविन्यपूर्ण काम. असे ते पंत्राळ्या लावल्या, दोन लावल्या, तीन, पण दोन टाकल्या. त्या आचार्याला विचारलं, पंडित आपको हो ना. त्याच्या लक्षात आलं शंकराचार्य जेवायलेत, आपली काय कथा आहे. आमची बरीच लोक म्हणतात मी श्राद्धाचं खात नाही, पाकिट कसं घेतो तू? श्राद्धाचं खात नाही, त्या पाकिटात बसल्यावर ते माणूस नाही का तुझ्या झोपीत अंगावर नाचायचा? हा, तुला श्राद्धाचं खाऊ वाटलं नाही. महाराज, अशा लोकांची श्राद्ध आहे, माळकरी लोक आहेत. ह्या लोकांचं अन्न ज्या कीर्तनासाठी, ज्याच्यात कीर्तन झाले, भजन झाले, त्याला अशु अहो लय नाटकी लोक. मी काशीला गेलो, मी कपात चहा पित नाही, बुटात पितो का? अरे तू ज्याच्या संग काशीला गेला त्याचे पैसे दिले नाही ना, तो त्याची काशी केली ना, त्याचे तिकिटाचे पैसे दिले नाही. काय सुमळ्या, तुला कोण्या नरकात टाकावे, देवाला सुधरायचं नाही आणि तू काय शास्त्र सांगतो मी काशीहून आलो, मी याचं खात नाही. बरेच लोक काशीहून आल्यावर लग्न लागल्यावर जेवत नाहीत, आधी जेवतात, स्वयंपाक गरम असतो ना. मोठे चालू लोक येत या, आणि उशिरा जेवल्या मग गार होतून स्वयंपाक. अरे कोणाच्या राज्यातले लोक आहेत तुम्ही? बापू माहीत असावा, तुकोबाराय वारी करीत असताना एक श्राद्ध चालू होतं, श्राद्ध चालू होतं आणि श्राद्धाचं कीर्तन ऐकलं आणि तुकोबाराय जेवायला बसले. आपण कोण्या पाण्याने धुतलेले आहेत? त्याच्या पायाला चिटकलेल्या मातीच्या कणाची बरोबरी का आपली? काय योग्यता असेल त्यांची? लय नाटकं करणार. अहो काही लोकायला धाब्यावाले कदरलेत आणि ते पण म्हणतात आपण पुण्यतिथीचं खात नाही. अरे ये हानीन तुला सुंबळ्या. विठाला विठाला विठाला. याला नियम सांगणार बापा. काय काय नवऱ्याला यायनच भय केलं, लय नियम सांगणार. आमची ते एक जणांना रुद्राक्ष द्याला, त्याच्या टेम्पोत गाय होती सहा पायाची, ती दारातून चालली, कोणी म्हणलं असं नाही बाळू महाराजाचं घर आहे. ते टेम्पो हालीत ना तिथून गेटमध्ये उभं राहिलं. आमच्या पट्ट्यानं पाहिलं, बाईला बोलवा. ते आमची महाराजीन आली, हरिपाठ पाठ नाही पण महाराजीन म्हणतात लोक. असतं नवऱ्यानं चांगलं काम केलं की बायकोला फुकटच पदव्या येतात. आता चोट्ट्याच्या बायकोला चोट्ट म्हणत नाहीत, चोट्टी म्हणत नाही. नवऱ्यानं चांगलं काम केलं की पदव्या तिला आल्याच. मग बाई आपले मालक महाराज आहेत, वा वा, हे तुम्हाला रुद्राक्ष, आणि ह्या रुद्राक्षानं घरात पैसे भरपूर येतात. केलं भावनिक जरसक, आपल्या बायका भावनिक असतात. हो, ह्या भागवताला ज्वारी न्यायच्या नाही. आणि यायला सांगा, काय बाई तुमच्या मालकाचा स्वभाव आहे बरं का, काय तुमच्या मालकाचं शेजाऱ्या पाजाऱ्याला खपत नाही बरं का, काय तुमचा काळ गोड आहे बरं का बाई, पण बाई तुमच्या मालकावर शेजाऱ्या पाजाऱ्याची दृष्टी बेकार आहे बरं का, आणि तुमच्या मालकाचं दुसऱ्याला सहन होत नाही. बाई तुमचं चांगलं हो याच्याकरता अकरा किलो तुपाचे पैसे देऊन टाका बाई. हिनं नवऱ्याचे चोरलेले पैसे त्याच्यामुळे देवा घातले. अशा अशा तुपावनीच पगळा त्यात तसं पगडील हा रुद्राक्ष पैसे देतो बरं का. मग घरी लगे तांदूळ त्याच्यात ते बेल बेला रुद्राक्ष ठेवला. मी आल्यावर तुम्ही हात पाय धुवा आधी पाय पडा. मी रोजच पडतो. नाही आज वेगळं आहे, हे रुद्राक्ष आला. मी म्हणलं कोणी दिलाय? दारात माणूस आलता आणि त्यानं दिला. काय होतंय? रुद्राक्ष तर मी मानतो, हे भगवान शिवजीचा उपासक आहे. कारण कसा उपासक आहे? भगवान शिवजीनंच वारकरी संप्रदायाची स्थापना केली. एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव. भजन कोणी केलंय? भजन करी महादेव. हे ताकद आहे संप्रदाय शिवजी. वारी कोण केली? त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. मी मानतोय शिवजीला, मानतोय मानतोय. मी म्हणलं काय ह्या रुद्राक्षाची पूजा केल्यावर पैसे देतोय. मी म्हणलं बरं, तुला ज्यानं रुद्राक्ष दिला तो त्याला काय दिलं? काय नाही म्हणली, चार पाच किलो सोयाबीन दिली. मी म्हणलं येडपट हेच का रे तू, ज्यानं पैसे देणारा रुद्राक्ष तुला दिलाय त्याच्या गोळ्या संपल्यात का? पैसे देणारा रुद्राक्ष त्यानं तुला दिलाय आणि तू ह्याकून सोयाबीन मागायलाय, तू येणार आहे का रे? ह्यो काहीच देत नाही ना. हे असं काही आमच्या घरी झालं नाही. तुम्हाला राग येईन म्हणून मी पोराच्या माईवर घेतलो, हे तुमचं दळायलो, हे ध्यानात ठेवा. विठाला विठाला. तितकी बायको येडी असल्यावर रामदेव बाबाच्याच आश्रमावर जावा माणसानं लुंगी नेसून. इतकी बाई. तुम्हाला एक बापसाहेब मालक बोलायची, तुम्हाला माहित होतं काय? हो, घोडीवर बसल्यावर जर घोडी लोंबकळलेल्या बोरी खालून जात असेल तर त्या घोडीवर कधीच बसायचं नाही. आयंदळ घोडीशे पायंदळ भला आणि अवकुसळ बायकोशे रांडका भला. हो, मी बापसाहेब मालक म्हणित का नाही? हो, आयंदळ घोडीशे पायंदळ भला ना अवकुसळ बायकोशे रांडका भला. काहीच नाही, मस्त मधुकरी मागून खाच, पण हे येड्यावानी नाही उघडे बिना पाण्याचा उंडा तिंबायचा. विठाला विठाला विठाला.
कर्कशे संगती दुःख उदंड फजिती. हा, बाईनं नवऱ्याची सेवा जास्त करायची. जी बाई जास्त हरिपाठ पाठ करते, नवऱ्याला नीट बोलत नाही का, ती बाई ज्या भागात आहे त्या भागात पाऊस नीट पडत नाही. काय हे देवलच नाही, काम कामाचं नसतंय. चला, शास्त्री शंकराचार्य जेवायलेत, आपली काय कथा? लगा दो बोले पात्र, तिघायला पात्र टाकलं, उठा बोले. आता ते इतकं गाडगं तापलेलं होतं गजमल दादा, इतकं तापलेलं गाडगं, ते हात लावायची हिंमत आहे का? ते क्रोधी बाबा उठले आणि तापलेला दगड बाजूला केला आणि लाल झालेलं गाडगं हातात धरलं. अहो काय ते लोक लोक होती. आकाश स्वामी रामांच्या पात्रावर गाडग्यातला पदार्थ रिचिल्यावर दुधाची खीर पडली. स्वतःच्या पात्रावर रिचरलं तर दुधाची खीर पडली आणि आचार्य पंडिताच्या पात्रावर रिचिले दुधाची खीर पडली. जेवण झाले आणि गाडगं त्याच्यावर टेकलं. ए पंडित आये भला जी जी महात्मा जी, आब पात्र में क्या शेष बचा है, म्हणजे काय शिल्लक राहिले पाय बरं. हा पंडित पाहला गेला तर गाडग्यात मासाचे तुकडे होते तनपुरे बाबा. पण त्या क्रोधी बाबानं पात्रावर रिचिल्याच्या नंतर गावरान तुपातली गाईची दुधाची खीर होती. काय ताकद असेल या लोकांची. पण यांना पण थांबता नाही आलं, म्हणून मालक दुसऱ्या कडव्यात म्हणतात,
ज्याचे इतराचा इतराचा
फुलं वाटा. पावणे दोन वाजलेत, मलाही कळायला लाग कळायला नाही, हिरवटीला लागलेल्या वघाडाला सुधरत नाही, संध्याकाळ झालेली.
पोर गावातले या ना दोघं फुलं वाटायचं.
हे हे फुलं वाटा, समोरच्या माणसा माणसांना वाटा. एक दोन मिनिटात पुरावा सांगतो. आपण पुरुषोत्तम महाराजांनी ज्या वेळेला सप्ताह केला त्यावेळेला सप्त्यात गेलतो आपण. हे एवढे नाही रे, दोघांनी फक्त.
बसा बसा तुम्ही
हे बसा, हे खजिने बस
इकडे वाट नाही.
बस बस बस. अरे मोठ्या माणसाकडे द्या, काय पोरं, एक एक पाकळी दे बाळा फक्त.
आपण वृंदावनला सप्त्याला गेलोत भाऊ, पुरुषोत्तम मालकांना सप्ताह केलता, तनपुरे बाबाला नेलतं मी. त्या सप्ताहात आपण आग्र्याचा किल्ला पाहिला. तर आग्र्याच्या किल्ल्यात एक चौकट आहे, चौकट, ती चौकट आहे श्री शैल्य मल्लिकार्जुनाची. काय ती चौकट? कुठं आले श्री शैल्य मल्लिकार्जुन? भिडे महाराज तिथून चौकट एका पातशाहीनं आणली. सहा पातशाहीपैकी एक पातशाही, यवन समाजाचा राजा, मुस्लिम समाजाचा राजा, हा चौकट घेऊन ज्या वेळेला श्री शैल्य मल्लिकार्जुनातून महाराष्ट्रात आला, महाराष्ट्रात त्यानं तंबू दिला, म्हणजे रावटी ठोकली, राहण्याचं ठिकाण, आणि त्याच्या तंबू जवळून एक दिंडी जात होती. एवढा पुरावा सांगतो, फुलं वाटूस तर पूर्णविराम. माणसं जेवायचे, वातावरण खराब आहे. मला काय, मी किती कीर्तन करीन, काय मग मीटर जळायले देवाचं नाव घ्यायला. येरी तरी माणसं कोपऱ्या कापऱ्यात अशी बसलीतच ना, इचकीत शिवायचं नसलेल्या माणसावानी आहे का नाही, विटाळ असलेल्या माणसावानी कोपऱ्यात बसली माणसं पाहिनत काहीच पाहिनत. एकदा आपण रेल्वेत बसलो, एक जण इतकं हसले त्याचे पायच वरी लागले. हे म्हणले काय येडपटे, म्हणलं त्यानं मोबाईल मधलं नास नालं पाहिलं ना ते, त्याच्यामुळे ते हसायला. हो ये ना, आता घेतलाय मोठा मोबाईल. विठाला विठाला विठाला. महाराष्ट्रात आला तो, त्याच्या बाजूने दिंडी जात होती. जशी ज्ञानोबरायची समाधी, जसं बालानंद स्वामीचं मंदिर, असं एक मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये साधूची समाधी होती आणि त्या साधूच्या समाधीला परिसरातून दिंड्या येत होत्या, दिंड्या. तर त्या महाराजांचा प्रसाद काय होता? फक्त खडी साखरेचा, फक्त खडी साखर होती, खडी साखर, खडी साखरेचा प्रसाद. तर दिंडी, टाळ, मृदंग, विना हे सगळ्या गोष्टी आणि एक जणा जो ताट होतं आणि त्या ताटात खडी साखर होती. पण एक दिंडी जी जात होती का, तिथून ह्या बादशाचं जे शिबिर लागलं तिथून चालली. आता पकवाद वाजू लागला होता, विना टाळ लावणी मृदंग श्रुती टाळ घोष असा, आणि जय जय रामकृष्ण हरी. तर बादशाह बोले बोले देखो बोला क्या चल रहा है, क्या बज रहा है. तर त्याच्या सरदारानं सांगितलं, कोई कोई तो हिंदू के लोग आए बोले, आणि कुछ भगवान के दर्शन के वास्ते जा रहे बोले. बोला बोले मुखिया कौन है उनका? आता मुखिया चोपदार नहीं करी, चलो बोले, हाजर केलं. क्या है बोले, क्या कुछ नहीं बोले, हमारे महात्मा जी. क्या करते? कोई नहीं बोले, वो शिव होए वाले, म्हणजे मृत्यू पावलेले येतो. अब क्या है उनका? बोले समाधी. त्याच्या सरदारानं सांगितलं, आपल्याकडे कबर म्हणते, त्यांच्या समाधी म्हणते. हुशार होतं ना सरदार. ज्या माणसासोबत सात्विक माणसं असतात का, तोच माणूस मोठा होत असतो, कधी बी लक्षात ठेवा. ज्याला मोठं व्हायचं का, त्यानं घाणेरडी माणसं जवळ घ्यायची नाही कधीच.
रावण हा फार चुकीचं वागत होता, पण रावणाकडे एकशे सत्तावीस माणसं ओरिजिनल होते, म्हणून पंढरपुरातल्या मालकाच्या पण नाकात दम आलता रावण मारायला. हो, चांगली माणसं सानिध्यात असली की. तुम्हाला एक माहिती आहे, ज्ञानोबरायाच्या आणि नामदेवरायाच्या पुढं उत्तर भारतातल्या राजानं गाय कापली होती आणि म्हणली जिवंत करा. पण ही संत मोठी आहेत. त्या मुसलमान राजाला सांगितलं, चारुकीर्ती नावाचा प्रधान होता, तो क्षत्रिय होता, इतिहास वाचिजा आपला. तो चारुकीर्ती नावाच्या प्रधानानं त्या राजाला सांगितलं, सरकार ये बढिया महाराष्ट्र की लोग है, बोले बढ़िया लोग है, इनके हाथ से महाराष्ट्र की एक देवता है, बोले विठ्ठल, ये भोजन करते. पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा आणि जेवी भरा भरा नाम्या सवे, हो फिरविले देऊळ जगा माझी ख्याती आणि नामदेव हाती दूध प्याला. त्यावेळेला उत्तर भारतातले आचार्य पंडित शास्त्री पंढरपूरला आलते कबीराला घेऊन आणि मग जनाबाईच्या पाया पडले. तर जनाबाई त्यांच्या पाया पडत नव्हती, जनाबाई पाया पडत नव्हती. ती ज्या वेळेला पंढरपुरातल्या देवाच्या पाया पडले त्यावेळेला जनाबाई त्यांच्या पाया पडली. तर तिने त्यांनी विचारलं, तू पाया का नाही पडली माताजी? म्हणले मी रगील माणसाच्या पायाच पडत नाही. मग आता कशी पडली? हिंदीत विचारित होते. ते म्हणले आता तुम्ही नम्र झालात ना, मग होका उत्तम चांडाळ आणि त्याचे पायी माझे कपाळ. वारकरी असेल तर जनाबाई कोणाच्या पाया पडत होता, जातीचा काही संबंध नव्हता, संप्रदायाचा नियम आहे. असो, मग तिथं ती रावटी ठोकली आणि सांगितलं प्रसाद काय काय बोले, एक खडी शक्कर आहे बोले. बादशानं ते ताट हिसकून घेतलं आणि ते जेवायला बसला होता. आता बादशाह जेवायला बसला म्हणल्यावर काय असेल त्याच्या ताटात? मांस होतं. त्यानं मांसाचं ताट प्रसादाला दिलं आणि प्रसादाची खडी साखर स्वतः घेतली. आता बळवीने शक्ती बोललं, राजा होता ना तो, राजा होता. मोठ्या माणसापुढे बारकाल्यांचं काय चालतं, राजे राजे असतात. राजाच्या जया काय म्हणले की दिवशी असं तोंडांप्रमाणे सांगा.
देशोदेशी धाक
हा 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 छत्र छत्र, ज्याच्या डोक्यावर छत्र आहे तो काय करू शकत नाही.
कारण ते सत्ताशी
हा कारण ते सत्ता सिरी कोण करी आहेर, ज्याच्या सत्तेत आहे ना तो, सत्ता ज्याच्या डोक्यावर आहे, ज्याच्या खालीवर आहे, कोण करी आहेर.
कोण करी आहे
आणि ते मोगाचे प्रमाण बी गोड होतं.
देशोदेशी धाक.
देशोदेशी धाक जयाच्या उतरे, तयाचे कुतरे परिभली. देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, तयाचे कुत्रे परिभली. महाराज वजनदार माणसाचं कुत्र होऊन राहायचं. हो, हलकटाचा मालक पण व्हायचं नाही. विठाला विठाला. बघ, दिंडीतल्या लोकांनी ती खडी ते मासाचं ताट नेलं. नाईलाज होता, पाठीमागं तलवारी लावलेल्या होत्या, काही चलत नव्हतं. आणि जिथं त्या समाधीच्या पुढं बाहेर मंदिराच्या बाहेर एक शिळा होती चौकोनी, ती शिळा धुवून काढायची, त्याच्यावर तुळशीच्या मंजुळा ठेवायच्या प्रत्येक दिंडी आली की, आणि त्या तुळशीच्या मंजुळावरती खडी साखरेचं ताट ठेवायचं. पण पुजाऱ्याला काही माहीत नाही आणि बाकीचे या दिंडीतल्या सगळ्या लोकांना माहीत होतं याच्यात खडी साखर नाही, याच्यात मासाचे तुकडे येतो. ते मंदिर महाराष्ट्रात आहे, मोबाईलवर शोधा, लक्षात येईल तुमच्या. चांगलं शोधण्याचा प्रयत्न करा. भांगार यायचं उकरू उकरू काढिता.
ज्याच्यात आपला काही फायदा नाही कशाला त्याचं उकरायचं. बरीच माणसं घरच्या निर्म्यानं दुसऱ्याचे कपडे कुचित. जे माणसं आपल्या निर्म्यानं दुसऱ्याचे कपडे कुचित का त्याला कालांतरानं बायकोचे परकर धुवाची वेळ येत असते. इतकं लक्षात ठेवा. काही माणसाला जरासं पाठ असते, घोकुनी अक्षरे वाद छळना करीत फिरे. ताकद आहे. काही माणसाचा इतका आगाव नाद असतो तमर काय बाळू महाराज वा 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 काय काय तुमचं बोलणे बापा बाळू महाराज. आणि माघारी गेले की निंदा करते. जेने मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी, आयशी अधमाची जाती त्याचे तोंडी पडो माती. मी तर म्हणेल त्याच्या थोत्रात पडो माती. जेने मुखे स्तवी, ज्या मुखानं स्तुती करतो त्याच तोंडानं तू माघारी निंदा करतो. आयशी अधमाची जाती आणि त्याचे तोंडी पडे माती. हे मूर्ख लोक सांगितले नालायक. इतराची चेष्टा हे तो खाणे लागे विष्ठा. तुकोबाराय म्हणले दुसऱ्याची चेष्टा करणं कुत्र्याची श्रावण मासात पावसात पचलेली विष्ठा खाल्ले इतकं पाप लागते, नाही करायचं. चला, मोठी माणसं होती ती, चालत नव्हतं काही, करावं काय, टेकलं ताट. पुजारी आतून नागिनीचं पान किंवा नारळाचं आंब्याचं पान आणायचा, देवापुढच्या तांब्यामध्ये ते पान बुडवायचा आणि असा सिंचर केला की मंगवारचा कपडा काढायचे आणि गजर करायचे. नमः पार्वते पते हर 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 महादेव. आणि मग ते प्रसादावरचं पात्र झाकण काढायचं आणि ती खडी साखर देवाला मुठभर ठेवायची आणि बाकीची वारकऱ्यांना वाटायची. इने करायचं टळ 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 असं अंतकरण तुटलं, काय करावं. पण काय ताकद समाधीतल्या साधूची, मासाच्या तुकड्याचे खडी साखरेचे तुकडे झाले. तर दोन सरदार होते सोबत, ते पळत गेले, सरकार सरकार गजब हो गया, गजब हो गया सरकार. आता ते राजा होता, म्हणलं काय करू चिल्ला रे रे, बक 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 करायला लागले, कशाला बोंबलाले रे, गजब हो गया सरकार. काय का गजब बोले, जे मासाचं ताट दिलं तर त्याची खडी साखर. कुछ भी बातें करते बोले बुजदिल काही की, मासाची कुठे खडी साखर. सरकार हम देख के आए, आंखों देखे वाला बोल रहे, बोले हम देख के आए हम. अरे खडी साखरेचं ताट माझ्याजवळ आहे. नाही बोले देखो नीचे, हातात खडी साखर होती पण ताटातल्या खडी साखराचं मात झालं आणि मासाच्या तुकड्याची खडी साखर झाली. महाराष्ट्रातला साधू आहे. बादशानं काय केलं, सरदाराला बोलणं, आप्पा कसणी आणली. राजा मुसलमान जरी असेल तर कसणी आणली. कसणीतले एकोणावीस हिरे काढले, एकोणावीस हिरे बापू, हे हिरे त्या प्रांतातल्या श्रीमंत माणसाला दिले आणि त्याच्याकडून जमीन विकत घेतली आणि ती जमीन त्या समाधी मंदिराला त्या मुसलमान राजाने देऊन टाकली. आजही इनाम मुसलमान राजाचा त्या काळातला त्या मंदिराला आहे. कल्पना करा, मुस्लिम समाजाचा राजा सुद्धा वश करून आपलंसं करण्याची ताकद या भारतातल्या संतात आहे. पण त्या संताला थांबता नाही आलं. इरती पामर इतराचा पाड कोण नेमिले जाण चुके ते विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई.
अजूनही दहा पाच मिनिटं बोललो असतो, पण माणसं जेवायची ती एक आणि मला नागपिपरीला लांब जायचं दोन, म्हणून मी तुम्हाला नाही म्हणत होतो. पण आप्पांचा जास्त आग्रह होता भरत सरांचा आणि त्यांचा, मलाही येण्याचा योग आला. दादांच्या उदक शांतिविधीच्या दिवशी बोलण्याचा योग आला. माझं बहत बागे एका वारकऱ्याच्या.